अहिल्यानगर येथील 14 खेळाडूंनी चौथ्या इंडियन ओपन इंटरनॅशनल किकबॉक्सिंग स्पर्धेमध्ये 5 रौप्य पदक, 6 कांस्य पदक पटकावले आहेत. या स्पर्धेमध्ये 22 देशांमधून 900 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. सोहम कानडे, श्रेया दरंदले, ज्ञानेश्वरी कोतवल, वैष्णवी बोराडे तसेच ओमकार झोडगे सर यांनी आंतरराष्ट्रीय पंच म्हणून काम पाहिले. तसेच या सर्व खेळाडूंना महाराष्ट्र किकबॉक्सिंगचे अध्यक्ष निलेश शेलार यांनी मेडल प्रदान केले. तसेच अहिल्यानगरचे लाडके आमदार संग्रामभैया जगताप यांनी सर्व विजयी खेळाडूंना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच माजी नगरसेवक नितीन शेलार सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. प्रशिक्षक म्हणून सचिन मकासरे, गणेश कुसाळकर, महेंद्र कुसाळकर यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले.
नमस्कार, माझं नाव सचिन राजेंद्र मकासरे. मी अहमदनगर किक बॉक्सिंग असोसिएशनचा सचिव या नात्याने तुम्हाला आज एक माहिती देतो की आज आपले अहिल्यानगरचे 14 खेळाडू जे दिल्ली येथे चौथ्या इंडियन ओपन इंटरनॅशनल किक बॉक्सिंग स्पर्धेमध्ये यांनी सहभाग नोंदवला होता, त्यामधले आपले 5 खेळाडू यांनी आज दिल्ली येथे इंटरनॅशनल स्पर्धेमध्ये, या स्पर्धेमध्ये आपले विजेते खेळाडू ज्यांनी या स्पर्धेमध्ये रौप्य पदक मिळवलेले आहेत, त्यापैकी आशांत जाधव, तन्मय सहाने, धनेश आंबरे. धनेश आंबरेंनी या स्पर्धेमध्ये 2 रौप्य पदक मिळवलेले आहे. यश रोकडे आणि कांस्य पदक विजेते आपले श्रेयश राऊत, चैतन्य साळवे. चैतन्य साळवेंनी पण या स्पर्धेमध्ये 2 कांस्य पदक मिळवलेले आहे. तसेच सागर पेटकर, विशाल पोरजे, पूजा लारे या सर्व खेळाडूंनी आपली चांगली म्हणजे चांगल्या प्रकारे खेळून आज आपल्या अहिल्यानगरचं नाव देश पातळीवर उंचवलेलं आहे. तसेच आपले सहभाग खेळाडू सोहम कानडे, श्रेया दरंदले, ज्ञानेश्वरी कोतवाल आणि वैष्णवी बोराडे या सर्व खेळाडूंचे मी प्रथमतः अभिनंदन करतो की त्यांनी आज आपल्या अहिल्यानगर व आपल्या भारत देशाचे नाव आज मोठं केल्याबद्दल. तसेच या स्पर्धेमध्ये ओमकार झोडगे यांनी आंतरराष्ट्रीय पंच म्हणून काम पाहिले. तसेच या सर्व खेळाडूंना महाराष्ट्र किक बॉक्सिंगचे अध्यक्ष श्री निलेश शेलार सर यांनी मोलाचे मार्गदर्शन लाभले व आपले नगरचे लाडके आमदार श्री संग्राम भैया जगताप यांनी सर्व विजयी खेळाडूंना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच आपले माजी नगरसेवक श्री नितीनदादा शेलार यांनी मुलांना शुभेच्छा दिल्या व प्रशिक्षक म्हणून आज मला खरंच अभिमान वाटतोय. खास करून मी आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष निलेश शेलार सर यांचे मी मनापासून आभार मानतो की आज मला त्यांनी नगरमधून, अहिल्यानगरमधून एक मोठी संधी दिली की आज मी माझ्या मार्गदर्शनाखाली आज 14 खेळाडूंची टीम आज देश पातळीवर त्या ठिकाणी आज 14 मुलं त्या ठिकाणी खेळले. आज सर्वांनी भारतासाठी मेडल मिळवलं, म्हणजे आपल्या अहिल्यानगरचं नाव कुठेतरी भरपूर उंच झालंय आपलं. आज देश पातळीवर आपल्या अहिल्यानगरचं नाव, खरंच मला अभिमान वाटतोय की माझ्या मार्गदर्शनाखाली या मुलांनी खूप मोठी कामगिरी केलेली. मी सगळ्यांचे एकदा पुन्हा एकदा खरंच आभार मानतो. धन्यवाद.